तर भारतात होळी सण मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी सर्वजण वेगवेगळे रंग लावून आनंद साजरा करतात. पण कधी कधी या रंगांमुळे त्वचा, केस आणि डोळ्यांना त्रास होतो. यासाठी रंग खेळण्याआधीच आपला बचाव करण्याची गरज असते. यावेळी कशी काळजी घ्यावी याबद्दल बातचीत केली आहे डॉक्टर निलिमा सपाटे यांच्यासोबत.
आपण होळी हे सण जेव्हा साजरा करत असतो, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या केमिकल्सचा उपयोग करत करून म्हणजे जे रंग असतात ते यूज करत असतो. त्याच्यामुळे काय होतं ना, आपल्या केसांना, डोळ्यांना, आपल्या स्किनला हे वेगवेगळे इफेक्ट करत असतात. आणि असे बरेचसे कंप्लेंट्स आमच्याकडे होळीच्या म्हणजे पोस्ट होळी येतात. म्हणजे होळीचे सण साजरं करतात लोक एक दिवस, दोन दिवस आणि त्याच्यानंतर लगेच ते कंप्लेंट्स होणं चालू करतात. त्यांना केसांमध्ये केस केसांमध्ये कलर गेल्यामुळे केस गळण्याचा त्रास होत असतो, कोणाला डोळ्यांमध्ये इचिंग होत असते, लालसरपणा येत असतो डोळ्यांना, आपल्या स्किनवर इफेक्ट होत असल्यामुळे स्किन खाज, रॅशेस येतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना इफेक्ट होणं चालू होऊन जातं पोस्ट होळी. जे पण आपण साजरी करतो होळी, त्याच्या मजा तर खूप येत असते होळीच्या वेळेला आपल्याला, पण त्याच्यानंतर ज्या पण काही गोष्टी असतात आणि ज्या इफेक्ट होत असतात, साईड इफेक्ट म्हणता येईल आपल्याला केमिकल्सचं, ते भरपूर प्रमाणात दिसायला मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला स्किन, केस आणि आपले डोळे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी करून आणि व्यवस्थितपणे आपली होळी साजरी केली पाहिजे.